नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वाल्या कोळ्याची गोष्ट सांगणार. तर वाल्या कोळ्याची गोष्ट त्यात नवीन काय, तुम्ही लहानपणी शाळेत पण ऐकली, वाचली पण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत पण आहे, तरी एकदा रिपीट करू आपण. तर तुम्हाला तर माहीतच आहे की जंगलामधून नारद मुनी चाललेले असतात. नारद मुनी जाताना त्यांना वाल्या कोळे अडवतात. तर वाल्या कोळ्याचं कामच असते लोकांना लुटायचं, त्यांच्याकडे काय असेल ते पैसे अडका काय असेल ते काढून घ्यायचं, आपल्याला जरूर पडले तर मारहाण करायची आणि आपल्या संसाराचं उदरनिर्वाह चालवायचा. तर त्यातनं तो पैसे कमवायचा. तर तो नारद मुनींना एक दिवस अडवतो. मग नारद मुनी त्याला विचारतात, म्हणतात की तू जे हा काय व्यवसाय करतोय की लोकांना अडवतोय, लोकांची लूटमार करतोय, लोकांचे दागिने लुबाडून घेतोय, तर तू हे जे पाप करतोय हे घरी जाऊन एकदा विचारून ये तुझ्या बायकोला मुलांना की त्या पापामध्ये ते सहभागी आहेत का. ह्यालाही प्रश्न पडतो, अरे इतके दिवस मी इतक्या लोकांना लुटलं, मला असं कोणी म्हटलं नाही की बाबा तू असं घरी जाऊन विचारून ये म्हणून. तो जरा विचार करतो आणि घरी जाऊन विचारतो बायकोला, मी जे पाप करतोय, लोकांना मारतोय, लोकांकडनं पैसा अडका लुबाडून घेतोय आणि घरी पैसा आणून देतोय, तर माझ्याकडनं हे जे पाप होतंय ह्याच्यामध्ये तू सहभागी आहे का? बायको म्हणते, मी कुठं सांगितलं तुम्हाला लोकांना लुटायला, दरोडे घालायला नाही सांगितलेलं मी, मला काय, मला फक्त घरी जे लागतं ते तुम्ही आणून द्यायचं, ते तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही ते कसं आणताय ह्याच्याशी मला काय कर्तव्य नाही आणि तुम्ही जे पाप करताय त्यात मी काय सहभागी होऊ शकत नाही. तो मुलांनाही विचारतो, मुलंही म्हणतात की आम्ही कधी सांगितलं तुम्हाला लोकांना चोऱ्यामाऱ्या करून पैसा आणा घरी म्हणून, आम्हाला जे आमच्या जे दैनिक गरजा आहेत ते वडील म्हणून तुम्ही भागवाव्यात अशी आमची वडिलांकडनं अपेक्षा आहे. मग ह्यालाही शॉक बसतो, त्याला वाटतं की आपण हे चोऱ्यामाऱ्या करतोय, 2 नंबरचे पैसे कमवतोय, घरी आणतोय, की आपल्याला वाटतं की बायका मुलं सुखी राहावीत, बायकोला तिच्या सगळ्या गरजा पूर्ण व्हाव्यात, तिच्या जे हौस मौज आहे ती करता यावी, तिला दागिने घेता यावेत, मुलांना त्यांचं काय असेल ते गरजा पूर्ण करता यावेत. पण हे जे आपण करतोय हे पाप तर आपल्याच नावावर जमा होतं आहे. मग आपण हा 2 नंबरचा धंदा करतोय कशाला? आणि मग अशा प्रकारे त्याचं मत परिवर्तन होतं आणि तो जे त्याचे जे गुण होते ते दुर्गुण, ते दुर्गुण तो सोडून देतो आणि नारद मुनींचं ऐकून तो चांगल्या मार्गाला लागतो. नंतर तो त्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये बदल होतो, नंतर त्याच्याकडनं रामायण वगैरे लिहिलं जातं. तर अशी कथा आहे. तर ही कथा आज कलियुगात सांगायची आवश्यकता एवढीच आहे की आपण काय करतो, कुटुंबासाठी 2 नंबरचे पैसे पण कमवतो, आपण नोकरीत पैसे खाऊ शकतो. आता जे युनिफॉर्मवाले ते काय करतात ते सगळ्यांना माहिती आहे, ते सांगायची काही गरज नाही. अजून बाकीचे जे तहसील ऑफिस आहे तिथेही पैसे खातात. आपण टाकाटाकी करतो, एखाद्याला एखादी गोष्ट केवढ्याला माहीत नसतं, ती आपण 2 रुपयाची वस्तू त्याला 10 रुपयाला देतो. जर समजा 40,000 रुपयाचा प्लॉट असेल तर तो 60,000 रुपयाला विकतो आणि कमिशन खातो. तर हे तुम्ही करता कशासाठी की तुम्हाला वाटतं की आपले कुटुंब मजेत राहावं म्हणून. मग ते तुम्ही असे लुटालूट करून पैसे घरी नेऊन देता आणि घरच्यांना त्याचं काही सुखदुःख नसेल, ते पाप तुमच्या नावावर जमा होत असतं. तर विषय हाच आहे की आपण जे चुकीची कामं करतो घरच्यांसाठी तर ते आपण करणं बंद करायला पाहिजे. आता हे मला खूप 20-25 वर्षापूर्वीच माझ्या लक्षात आलं, म्हटलं की आपण पैसे कमवायचे पण आपल्या नावावर पाप जमा होईल असं काही करायचं नाही. तर माझी सगळ्यांना ह्या व्हिडिओमध्ये एकच विनंती आहे की जे युनिफॉर्मवाले जे पैसे वगैरे खातात, गोरगरिबांना लुटतात, ते काही बघत नाही की ह्याची परिस्थिती कशी आहे काय आहे. आता हे रोजचे अनुभव आहेत. त्याचा तर तळतळाटाचा पैसा असतो, तो तुम्हाला पैसे देतो पण मनातल्या मनात चरफडत असतो की अरे ह्याने पैसे खाल्ले माझे कष्टाचे. तर कोणाचे पैसे असे कष्टाचे विनाकारण खाऊ नका. घरच्यांसाठी जे गरज नसताना काही चुकीचे कामं करू नका. कारण मुलं काय शेवटी बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन कसा असतो, एखादा युनिफॉर्मवाला आला की लोक बघताना ते वेगळ्या दृष्टीनेच बघतात आणि माग ते तोंडावर बोलत नाही पण मागं बोलतात, काय 2 नंबरचे तर पैसे आहेत, कुठे आणि कष्टाने कमवून आणले. तर स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण ह्याचा हिशोब कुठंतरी होत असतो वरती. तुमचं मन साफ राहतं जर चांगलं राहिलं तर, तुमचं बोलणं स्पष्ट होतं, तुम्ही कुणाला भीत नाही, तर ह्याचेही फायदे आहे. मग इंग्लिशमध्ये म्हणतात honesty is the best policy. तुम्ही प्रामाणिक राहिले की तुम्ही काय बोलताय हे लक्षात ठेवायची गरज नाही राहत. तर ह्याच्यातनं मला तर चांगले अनुभव आले. कोणाचे काही पैसे घेऊ नका, कोणाचे उसने घेतले असले तर बुडू नका, कारण ते पुढच्या जन्मात त्याच्या घरी तुम्हाला गाय कुत्रं बनून ते फेडायचे आहेत, बैल व्हायचे त्याच्या घरी. आणि जसे तुम्हाला भीष्माची स्टोरी तर माहीतच आहे की त्याला ते 10-20 जन्मापूर्वीचं पाप फेडावं लागलं होतं आणि बाणावर त्याला मरण आलं होतं. आणि श्रीकृष्णाने त्याला सांगितलं होतं, मागच्या जन्मीच तू बाळा पाप फेडतोय म्हणून. आता हे जे तुमच्या अवतीभोवती कुत्रे दिसतात, बैल दिसतात, गाढव दिसतात, डुकरं दिसतात, तर हे पूर्वी हे मनुष्यजन्मच असतील, ज्यांना आता देवाने शिक्षा दिली, त्यांनी काहीतरी चुकलं असेल, कुठंतरी लहान मुलांचे, बाया माणसांचे कुठंतरी पैसे खाल्ले असतील, ते ह्या जन्मात येऊन ते भोगतात. हे पुढं भोगायचं आहे तुम्हाला. त्यामुळं ह्या जन्मात तरी मनुष्य जन्मामध्ये चांगले कामं करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला, 2 नंबरचे धंदे करू नका, कारण हे भोगायचं आहे इथंच. तुम्ही सरकारी नोकरीत असाल, तुम्ही पैसे खात असाल तर प्रॉव्हिडंट फंडाचे वगैरे पैसे देताना त्याच्यामध्ये तुम्हाला ते अडवू शकतात, तुमच्यावर केस वगैरे होऊ शकतात. आणि जो मानाने तुम्हाला राहायचं ते मानाने राहता येत नाही.
तर आम्ही तर झालो व्यवस्थित रिटायर, कोणाचं काही न घेता न खाता. तर माझी अपेक्षा आहे की तुम्ही ह्यातनं काहीतरी बोध घ्या. दोन नंबरचं काही करत असेल तर करू नका. कोणाचे विनाकारण कष्टाचे पैसे खाऊ नका. त्याचा तळतळाट खूप मोठा असतो, तो मुलांना भोगावा लागतो, मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत. अजून बरेच काही प्रॉब्लेम असतात, ते जास्त काही सुज्ञांना जास्त सांगायची गरज नाही. मला वाटलं की हा विषय घ्यावा वाल्या कोळ्याचा, तर वाल्या कोळ्याची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आणि अजिबात दोन नंबरचे पैसे खाऊ नका आणि कोणाचे पैसे बुडू नका. नमस्कार.